साला मैं तो साहब बन गया, अरे साहब बन के ऐसा बन गया, ये सूट मेरा देखो, ये बुट मेरा देखो, जैसे गोरा कोई लंदन का. <laughs>
वा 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 तात्या.
हा.
काय जागा द्या त्याला.
ते कसं आहे माहितीये का, ते नवीन सोफा बनवाय टाकले, असं नाही का रिअल बसत.
हा, सवय लागली असेल तुम्हाला.
सवय लागली आता.
ते मला सांगा ना, ते आज 6:30 मॅच चालवायच्या आधी मला टीम सिलेक्ट करून द्या ना.
टीम वय?
हा.
त्याला काय डोकं लावायचं आपलं.
हा, हे केली बरं का मी.
हा.
ओपन केलं ही.
हा.
हा, आता तुमची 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 बघून करणार. तुम्हाला ते त्या दिवशी आले वाटतं 1 लाखभर रुपये.
लाखभर रुपये आले, लाखभर. असं जागेवर चार जणांचं डोळं पांढरं पडलं घरातल्या.
किती रनाने उकलं 1 कोटी यायला?
अहो, काय 12 रन.
ही शपथ, 12 पॉईंट उकलं का?
आणि मग.
आजच बघा ना, चेन्नईची आणि लखनौची वेळ आहे हा.
हा.
आता मला सांगा, कसं कसं लावायची टीम? हा, केली क्रिएट.
कसं लावायचं म्हणजे हे बघ, जो टॉस जिकन का त्याचे सहा घ्यायचे आणि जो हरण त्याचे पाच घ्यायचे.
हा, ठीक आहे. म्हणजे जिओ जिकन त्याचे सहा घेतले.
हा.
पण कसे कसे घ्यायचे? विकेट किपर एक घ्यावा लागेल ना?
एक विकेट किपर.
हा.
विकेट किपर एकच लक्षात ठेवायचं बरं का कायम.
हा, विकेट.
एक विकेट किपर, तीन बॅट्समन.
हा, तीन बॅट्समॅन गेले हा.
दोन ऑलराऊंडर.
दोन ऑलराऊंडर करू का?
हा.
हा.
राहिलं किती?
राहिले पाच.
पाच बॉलर घेऊन टाकायचे त्याला.
म्हणजे ह्याचे सहा आणि त्याचे पाच.
हा, एवढा काय विचार करायचा त्याला?
एवढं कसं काय झालं ते कळाय मॅनेजर असं समजायला लागलं ती.
माणसं कसं आहे माहिती का, मोठे विचार करायला लागलेत आता.
आणि तुम्हाला असं थांबा ना, आम्हाला तुम्ही खुनी खुनी कळायच नाही ते. असं मला एक सांगा, ही कसं काय असं लक्षात येतं तुम्हाला की ही टीमच जिंकणार आहे? म्हणजे तुम्ही जी जी ड्रीम इलेव्हन सिलेक्ट केली.
हे हात लावू नको बरं का परत. काय हे 1.5 लाखाचा एक चष्मा. हा, डी सिम टीम काय म्हणला तू?
आता केले बरं का ऑलराऊंडर.
हा हा.
आता एक जडेजा केला, एक आमका केला बरं का.
हा.
आणि बॉलिंग मध्ये स्पिनर किती घ्यायचे का एखाद दोन स्पिनर जे चालतो तो?
हा, दोन स्पिनर लय झाले.
आणि तीन तीन फास्टर बॉल.
हा.
हो, हे कसं काय असं कळायला लागलं का? असं कोणी म्हणेन का एवढं खेड्यात तुम्ही कोटीचा व्यवहार करायला करताय म्हणून?
कोटी?
हा?
अरे कोट्याधीश म्हण, कोट्याधीश.
किती टीमा लावता रोज?
10.
10 टीमा 49 रुपयाने.
हा.
जी लागन ती लागन.
लागन ती लागन, जाग येऊ काय होईन ते होईन.
म्हणजे रोज 49ने 10 टीमा झाले 500 रुपये लागत रोज.
हा.
500 रुपये.
कमी पैशात लय उलाढाल करते राव.
हा मग.
उलाढाल म्हणजे?
अहो, मी वही केली एक दिवस आणि भले असे लिहिलेत कोणते कोणते घ्यायचे आणि ती ऐन टायमाला तीच खेळत नाहीत.
हा. अरे तो नशिबाचा भाग असतो, एवढा विचार करून जमतोय का? हा, पाच पन्नास सोडून बी द्यायला लागतात कधी कधी.
आहे 5-50 पण.
आता ना रोज तुमच्याकडे आम्ही टीमा लावा येऊ.
हा.
तुमच्याच बघून लावू. तुम्हाला कोटभर रुपये आले तर आम्हाला 15 लाख 10 लाख ते येते.
<laughs> खालचाच विचार करा तुम्ही.
का? का?
कोट भरच, एक रुपया कमी नाही का जास्त नाही. हा, काय असेल ते जीएसटी.
तुम्ही 49ची लावली ना, मी 32-33ची लावीन.
हा.
अहो त्याच टीम मध्ये तुम्हाला कोटभर आणि मला कोटभर कसं काय येते ना?
याला काय?
एक काम करून सोपं, मी 33 रुपयाच्या पॉईंट मध्ये लावीन, तुम्ही 49च्यात लावा.
हा. हा चालतंय की, काय नाही अडचण मग.
हा?
तसं करून टाकू.
आणि याला म्हणा 15 रुपयात तू लाव.
हा 15 रुपये.
22 रुपयाला.
24.5 तू टाक, 24.5 मी टाकतो, 49 होते न, आपण आपली दोघे अर्धा अर्धीची टीम करू एक.
चल.
चालतंय, मला तर काही कळत नाही, तुम्हीच द्या लावून मला ती.
हा, आणि माझ्या विश्वास ठेव फक्त, एक कोट लक्षात ठेवायचं.
एकदा एकदा तर काय झालं माझं मागच्याच मागच्या मला माहित नवीन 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 खोललं होतं.
हा.
त्या ड्रीम इलेव्हन मध्ये तुम्ही चीट 11 सिलेक्ट केले का, त्यातले दोन प्लेअर खेळलेच नाहीत.
हा.
लास्ट 15 मिनिटात ती सिलेक्ट करावं लागतात ना, कोण खेळते ड्रीम फायनल, कोण 11 खेळत आहेत, ते कळा देत नाही मला.
हा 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 हा, ते यायला. अरे मला एकदा असंच झालतं, ऐन टायमाला आहे ना दोन प्लेअर जे फॉर्मला होते का तेच लघवीला निघून गेले बाहेर.
सबस्टिट्यूट मध्ये झाले.
हा, आता सबस्टिट्यूट म्हणतात का त्याला?
हम्म.
मला वाटलं काय वाकाय बी काय आली काय त्यांना मधनच.
नाही नाही, आता आम्ही येऊ का 6:30ला आधी?
चालतंय.
7ला मॅच चालू होती ना, त्याच्या आधी 15 मिनिटं तुमच्याकडे येतो.
हा, पाण्याच्या बाटल्या बिटल्या घेऊन या, पोतं बित टाकून या बसायला.
2-3 तास आपण बघू मॅच.
हा एकदम निवांत, काळजी नाही करायची. माणूस आहे ना खालनच वर जात असतो, थोडं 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 करायला लागतं. मला वावर किती
आता अख्ख्या गावात तुम्हाला एकट्यालाच लागले तालुक्यात म्हणले, आम्हाला विश्वास आहे तुमच्यावर.
नाही नाही, तुम्हाला माहिती आहे का माझ्या आज्याला जमीन किती होती? फक्त 2 एकर होती. कशावर घेतली होती माहिती आहे का त्यांनी? ती 20 अंडी सापडली होती कोंबडीची, त्याची कोंबड्या झाल्या.
हं, हं. हं. हं.
त्या कोंबड्यांनी परत 10-10 अंडी दिली, त्याच्या अंडी, त्याच्या कोंबड्या, त्याच्या अंडी. अरे अंड्या आणि कोंबड्या आजोबांनी 2 एकर जमीन घेतली होती माझ्या.
तात्या, त्या मागच्या जमिनीत काय घेणं देणं नाही, आम्ही येतो संध्याकाळी
हा चालतंय
येतो.
7च्या आधी.
चालतंय. हा नक्की या बर का.
हा.
थंडाची बाटली आणतो, चटई
हा, इकडं.
हा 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 हा, आशा सोडायची नाही बर का.
बिटई टाकून ठेवा. हा.